अक्कलकुवा जामिया संस्थेत अवैधपणे राहणाऱ्या दोन यमन येथील पतीपत्नीसह संस्था चालकांवर गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्थेत अवैधपणे राहणाऱ्या दोन येमेन येथील पतीपत्नीसह संस्था चालकांवर नंदुरबार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरचे यमन रहिवासी हे गेल्या नऊ वर्षापासून बेकायदेशीर पद्धतीने अक्कलकुव्यात वास्तव्यास असून त्यांच्या कुटुंबियातील काही सदस्यांचे भारतीय पुराव्याचे कागदपत्रे देखील तयार करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. शेख खालेद इब्राहिम सालेह अल खदमी व त्यांची पत्नी खादेजा इब्राहिम कासिम अल नाशिरी, दोघं राहणार मजबाह साना, हे मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी व्हिसा घेऊन दोन हजार पंधरामध्ये भारतात आले होते. यानंतर डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये पुरुषाचा तर कुटुंबियाचा व्हिसा फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये संपला. या दरम्यान व्हिसा संपला असताना देखील सदर इसम एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेला होता. ही बाब मध्य प्रदेश पोलिसांना लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबत त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला. याबाबत संबंधित यमन नागरिकाने जबलपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठात जामिनीसाठी केलेल्या अर्जानुसार यमन दूतावासमध्ये राहण्याच्या शर्यतीवर संबंधिताला जामीन देण्यात आला होता. न्यायालयाच्या या अटीशर्तींचा भंग करून हे कुटुंब अक्कलकुव्यातील जामियाच्या क्वार्टर्समध्ये वास्तव्यास आहे. तर दरम्यान मध्य प्रदेशमधल्या याच खटल्यात भैसदेही येथील न्यायालयाने तीन वर्षांचा सश्रम कारावास आणि एक हजार द्रव्यदंडाची संबंधिताला शिक्षा ठोठावली, ज्यावर संबंधिताने सत्र न्यायालयात अपील केले असून प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तर याच नऊ वर्षांच्या कालावधीत या यमनी दाम्पत्याला आणखीन दोन मुली झाल्या असून अक्कलकुवा ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा जन्मदाखल्यावर कायमचा पत्ता हा जामियाचा असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. तर या दोन्ही मुलींचे पासपोर्ट देखील तयार करण्यात आले असून त्यात त्यांचे नागरिकत्व भारतीय असल्याचे नमूद करण्यात आले आहे. संबंधित कुटुंबीय हे येमेनचे असताना देखील जामिया संस्थेने त्यांची मदत करून त्यांना वास्तव्यास ठेवत त्यांना महत्त्वाची दस्तऐवज बनविण्याकामी मदत केली. म्हणून पोलिसांनी या दोन्ही येमेनच्या पती-पत्नीसह जामियाचे संस्थापक गुलाम रंधेरा वस्तानवीव, त्याचे मुलगा हुजेफा मोहम्मद रंधेरा वस्तणवी यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड याबाबतचा अधिक तपास करीत आहेत.
नमस्कार. मागील दोन तीन दिवसापासून एक कालबाह्य ओव्हरस्टेइंग फॉरेन नॅशनल हे येमन देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती. दोन हजार पंधरामध्ये सदर परिवार आला होता व्हॅलिड व्हिसावर आणि त्यानंतर त्यांचा व्हिसा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरीसुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जबाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर सदर यमनी नागरिक यांच्यावर तसेच त्यांना इतके वर्ष अकोमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली, या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर जारी यांच्यावर काल उशिरा रात्री अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये बी एन एस, त्याचबरोबर फॉरेनर्स ॲक्ट, त्याचबरोबर टेलिग्राफ ॲक्ट या तीन कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ते सदर परिवार दोन हजार पंधरा सोळापासून इलिगली राहत होता आणि त्यांचे कस्टडीमध्ये काही भारताचे डॉक्युमेंट्स मिळून आलेले आहे. त्याचे डॉक्युमेंट्सचे हस्तगत करण्याची जे काही त्यांची हा त्यांनी कशा पद्धतीने हस्तगत केला व ते कशा पद्धतीचे आहे, ते बनावट आहे किंवा कसे, याबाबत पुढच्या तपासामध्ये निष्पन्न होईल.
सर, या अनुषंगाने अजून काही अ, नागरिकांचं वास्तव्य वगैरे तपासणीची काही मोहीम राबवणार आहेत का?
ऑलरेडी जिल्ह्यामध्ये जे परराज्यीय नागरिक आहे, परदेशी नागरिक आहे, त्यांच्याबद्दल वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये मोहीम चालू आहे. त्या मोहीमच्या अनुषंगाने अजून काही असे भेटतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल. सध्या त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट सापडले त्याची जेन्युनिटी, ज्यांची ऑथेंटिसिटी जी आहे व ते कोणत्या आधारे ते हस्तगत केले त्यावर तपास होईल आणि त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये जर काही बनावट दस्तावेज सादर करून किंवा कोणी त्यांना मदत करून तसे डॉक्युमेंट पुरवण्यामध्ये मदत केली तर त्यांच्यावर व संबंधित नागरिकांवर योग्य कलम लावण्यात येईल.
सर, यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये बाहेर राज्यातून काही फेरीवाले येत आहेत, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून वास्तव्य होत आहे की ज्यांच्याकडे कुठलेही पुरावे नाही आहेत, पण ते सध्या महाराष्ट्रात तिथं वास्तव्य आहेत.
मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे, आपल्याला संशयित लोक आढळून आल्यास तत्काल डायल वन वन टू वर संपर्क साधावा आणि असे लोकांची माहिती द्यावी आणि असे कुठल्याही प्रकारचे सस्पेक्टेड मुवमेंट्स जर लोकांचे आढळून आले तर तत्काल पोलिसांना खबर द्यावा, जेणेकरून संबंधित लोकांची चौकशी करून त्यामध्ये काही गैरकायदेशीर प्र प्रवृत्ती किंवा कृती असेल तर त्याला निष्पन्न करता येईल. तर सर्व जनतेला आवाहन राहील की आपण सर्व सतर्क राहून अशी कुठल्याही प्रकारची गतिविधी आपल्याला आढळून आल्यास तात्काळ आम्हाला कळवावा.
Bureau report, Navapur Express News, Akkalkuwa.